नॉनव्हेज म्हटलं की खडे मसाले तर पाहिजेलच असं तुम्हालाही वाटतं ना, पण असं काहीही नाही. बिना खड्या मसाल्यांचा वापर करता फक्त चमचाभर जरी रेग्युलर आपण जो काळा मसाला वापरतो ना त्याचा वापर करून देखील मस्त झणझणीत अशी मटनची भाजी बनते बरं काय. मटनच काय हो, चिकन देखील असं मस्त असं झणझणीत बनवून तयार होतं. पण आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी असं झणझणीत असं मटण. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. Home Chef Recipesला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. वाटणाची तयारी करून घेऊया. इथे आपण इथे कढईमध्ये दीड टेबलस्पून तांदूळ, एक टेबलस्पून फुटाण्याची डाळ आपण छान अशी ना तांबूस रंगाची होईस्तर आपण नीट अशी भाजून घेऊया. इथे भाजून झाली की एका साईडलाही काढून घेऊया. त्यानंतर एवढा असा सुक्या नारळाचा जो तुकडा होता मी डायरेक्ट फ्लेमवरती भाजून घेतला. बरं, असं मी डायरेक्ट फ्लेमवरती का भाजून घेते ना, अशा प्रकारे भाजल्याने ना आपल्या ग्रेव्हीला ना छान असा ना रंग येत असतो. आता हे जे सगळे जिन्नस आहे एका साईडला थंड व्हायला ठेवूया. त्याच कढईमध्ये आता मी काय केलेलं आहे ना, मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे चार, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, पाच इंच आल्याचा तुकडा, दोन टेबलस्पून तेल टाकून छान असा तांबूस होईपर्यंत सगळे जिन्नस जे आहेत ना आपल्याला नीट असे भाजून घ्यायचे आहेत. कांदा थोडासा ट्रान्सपरंट होत आला की एक टेबलस्पून एवढं जिरं घालायचं. पुन्हा याला नीट असं भाजून घेऊया, अगदी ह्या रंगाचं होईस्तोवर. त्यानंतर मूठभर असा कोथिंबीर घालायचा. गॅस इथे आता बंद करून घेऊया. सगळे जिन्नस पुन्हा एकदा मिक्स करू आणि याला एका साईडला आता थंड व्हायला होऊ देऊया. जे जे कोरडे जिन्नस आहेत ना आता आपण पहिले सुरुवातीला मिक्सरला एकदा फिरवून घेऊया, म्हणजे की छान अशी नीट प्लेन अशी ना वाटल्या जातात हे. खोबऱ्याचा तुकडा वगैरे काय होतं ना की आपण जेव्हा ओल्या मसाल्यामध्ये वाटतो ना की तो नीट वाटला जात नाही, एखादा तुकडा त्याचा ना मिक्सरमध्ये राहतोच राहतो. सगळे जिन्नस आता आपण मिक्सरच्या भांड्याला टाकून घेतले की कमीत कमी पाण्याचा वापर करून आपण आता याचं ना वाटण असं छान असं बनवून घेऊया. बघा ह्या पद्धतीने. बरं, आता पुन्हा गॅस सुरू केलेला आहे आणि यावरती आता आपण कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये जवळपास पाच टेबलस्पून इथे मी तेल घेतलेलं आहे, पाच ते सहा टेबलस्पून एवढं तेल नीट इथे आता तापलं की एक मीडियम आकाराचा कांदा जो आहे बारीक चिरून यामध्ये परतून घ्यायचा आहे नीट. बरं, आता इथे कांदा जो असा ट्रान्सपरंट होत आला की त्या स्टेजला आता आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ना ते संपूर्ण वाटण आता आपल्याला ह्या स्टेजला यामध्ये ॲड करायचं आहे. बरं, युजली ना मी मटनची भाजी जी आहे ना कुकरमध्येच बनवत असते आणि कुकरमध्ये कशा पद्धतीने शिजवायची म्हणजे की भाजी पानकी होत नाही हे मी बऱ्याचदा असं सांगितलेलं आहे आणि आता देखील ह्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. मसाला जो आहे एक ते दीड मिनटं इथे आता परतून झाला की यामध्ये एक टीस्पून आपण हळद घालून घेणार आहोत. चार टेबलस्पून एवढं लाल तिखट इथे आपल्याला वापरायचं आहे. तिखटाचं जे प्रमाण आहे आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त असं करू शकता इथे. त्यानंतर दीड टेबलस्पून इथे मी धनेपूड घेतलेली आहे. सगळे सुके मसाले यामध्ये ॲड करून झाले की नीट असं एकदा परतून घ्यायचं. बरं, आता असं जर वाटत असेल की खाली असं लागतं आहे म्हणून तर काय करायचं ना, मिक्सरच्या भांड्याला थोडंसं पाणी घालायचं, ते पाणी यामध्ये ॲड करायचं आणि नीट असं पुन्हा परतून घ्यायचं. आणि आता हा जो मसाला आहे, हे जे वाटण आहे छान आपण ना जवळपास सात ते आठ मिनटं मंद आचेवरती छान असं ना परतून घेऊया.
इथे अर्धा किलो एवढं मटण मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. पाणी याचं संपूर्ण असं काढून घ्यायचं. मसाला छान असा परतून आला की यानंतर यामध्ये आपल्याला मटण ॲड करायचं आहे. संपूर्ण जिन्नस जे आहेत नीट पुन्हा एकदा छान असे ना परतून घ्यायचे आहेत. इथे सगळ्यात पहिली टीप म्हणजे हे लक्षात ठेवा की मसाला जो आहे नीट छान असा ना परतला गेला पाहिजे. सगळं नीट आता मिक्स करून झालं की आता यावरती झाकणी झाकायची. गॅसचा फ्लेम एकदम लो असा ठेवायचा. झाकणीवरती पाणी टाकायचं थोडंसं असं आणि त्यानंतर आता आपल्याला हे जे मटण आहे जवळपास पन्नास ते पंचावन्न मिनटं अशाच मंद आचेवरती छान असं ना होऊ द्यायचं आहे. अधामधात काय करायचं ना, जवळपास सात ते आठ मिनिटांनंतर म्हणा किंवा दहा दहा मिनिटांनी झाकणी काढायची, पुन्हा एकदा नीट असं फिरवायचं, पुन्हा ही झाकणी तशीच अशी झाकून ठेवायची. जर तुम्हाला वाटलं की मसाला असा खालती असा लागतो आहे कुकरला म्हणून, तर काय करायचं ना, फक्त अशी अर्धी वाटी असं पाणी यामध्ये सोडायचं, पुन्हा नीट मिक्स करायचं, पुन्हा झाकणी झाकून असंच ठेवायचं. ही प्रोसेस आपल्याला जवळपास पन्नास ते पंचावन्न मिनटं अशीच करायची आहे. पन्नास ते पंचावन्न मिनिट मिनटं इथे आता झालेली आहेत आणि बघू शकता काय मस्त असा ना तवंग आलेली आहे छान अशी भाजीला आणि सुवास तर ना असा दरवळतो आहे ना घरामध्ये की मी शब्दात असं सांगू शकत नाही. नीट सगळं असं मिक्स करून झालं की आता ह्या स्टेजला एक मीडियम आकाराचा बटाटा घ्यायचा आहे. मोठ्या मोठ्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत त्याच्या. एक चमचा साजूक तूप यामध्ये ॲड करायचं. सगळं नीट पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता इथे जसं की मी म्हटलं पन्नास ते पंचावन्न मिनटं इथे आता झालेली आहेत आणि भाजी जी आहे छानपैकी अशी तेलामध्ये मसाल्यामध्ये छान अशी मुरलेली आहे. भाजी छान अशी मुरवली ना तेलामध्ये मसाल्यामध्ये इतक्या वेळपर्यंत की मग ती भाजी कुकरमध्ये जरी बनवली ना तरीही अजिबातही पानकी अशी होत नाही. आणि आता ह्या स्टेजला आता आपण यामध्ये अडीच ते तीन कप एवढं उकळतं छान असं ना पाणी यामध्ये ॲड करून घेऊया. उकळतंच पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे की छान असं ग्रेव्हीला ना छान अशी ना तवंग अशी छान अशी येईल. थंड पाणी जर ॲड करणार ना की याला मग ना अशी छान अशी तेलाची जी तवंग येते ना ती अशी येणार नाही. छान असं उकळतं पाणी यामध्ये ॲड करून झालं की त्यानंतर आता काय करायचं ना, एक टेबलस्पून एवढा असा काळा मसाला जो आपला रेग्युलर अशा भाज्यांमध्ये आपण वापरत असतो तो काळा मसाला यामध्ये ॲड करायचा. नीट पुन्हा एकदा मिक्स करायचं. कुकरचं झाकण जे आहे आता बंद करायचं. गॅसचा फ्लेम मोठा करायचा आणि आता आपण कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेऊया आणि त्यानंतर पाच मिनटं गॅस मंद आचेवरती असाच ठेवूया. आणि मग पाच मिनटं झाले की गॅस बंद करून घ्यायचा आणि मग कुकर पूर्णपणे असा थंड होऊ द्यायचा. कुकर इथे आता पूर्णपणे थंड झालेला आहे. अजिबातही यामध्ये वाफ अशी राहिलेली नाही आहे. झाकण खोलून दाखवते बघा. वा, काय सुंदर असा रंग दिसतोय भाजीचा आणि सुवास तर इतका छान असा दरवळतोय ना की म्हणजे चार लोकांच्या घरी असा याचा ना मस्त असा सुवास जाईल इतकी भन्नाट अशी भाजी ना बनवून तयार होते मस्तपैकी. यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर यामध्ये ॲड करून आपण मिक्स करून घेतलेला आहे. भाजी नीट शिजलेली आहे की नाही ती देखील एकदा चेक करून घेऊया.
बघा, भाजी देखील छान अशी शिजलेली आहे आणि इथे सर्व करायला रेडी आहे आपलं मस्त झणझणीत असं मटण. बरं, ही रेसिपी शेअर करा अशा त्या लोकांना ज्यांना भाज्यांमध्ये अजिबातही गरम मसाले चालत नाही. आणि हां, जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.